नमस्कार मित्रांनो, तुम्हाला स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमा. आणि आज आम्ही चालणार आहोत, जायचं आहे बहुतेक डोंगरावर जायचं आहे. अजून दोन तीन जण आहेत, त्याने वाटेरा, ते आल्यावर मग मुहूर्त दाखवा तुम्हाला व्हिडिओ. फायनली आला आहात ज्याने वाट हेरता आता. ह्यो एक सामान का आणस रे? आणि एक भया बिया धरी राहणार ते.
भया ना मा कातोडिया.
चला, बरेच दिवसातून. असती का असती, मी पण पहिल्यांदा रोज रोज थोडी येते. मी पण बरेच दिवसातून आज आलोय, ते पण तुमच्या मुलं हो.
घरात बसून तरी काय करणार, एक दिवस सुट्टी आहे भेटले.
अजून कायदा करायला टाइम लागल, ताव नाचाय चालू ठेवा.
दम लागणार मारणार ना, चालेल झाली तरी पण अजून अर्धांगी पोचणार आहो. याला एवढं दम ना लागणार वाटतं अजून. आता बिसला मिनिट जरा आराम करत आहो, 5-10 मिनिटं आराम करीन. आता जायचं वरती लावला अजून. आता 1:30 वाजणार, 1:30 वाजता आता समज आता 2 वाजतील. यो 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 आक मला का चल होतं जावला ऐकत.
Man versus wild.
परत आला न मग हे मोरं कोण चालत आहेत? कोणतं? आणि ह्यो मोरं चालत कर तो.
काय बोलला पॅकेज? चल ये. चल, चल वरती थांबू आपण तोपर्यंत.
अर्धा तोंड दिसते. अरे चल.
आपण पहिल्यांदा आलो ते कुठं असतील
त्याच्याकडे असते.
बिर्याणी बनवलेली बघ. आम्ही फर्स्ट टाइम आलो तेव्हा सातवीमध्ये.
येताना चार जण आणलं आणि आता हेरू शकता तुम्ही किती गर्दी आहे. पाठीमागची दोन जण आणा ते डायरेक्ट अख्खी गँगच नाही आणणार बारीक बारीकले. आणि पोहोचणार किल्ल्याजवळ पोहोचणार एकदाशी आता. आर्यन.
हाँ, वो डूब जाएंगे ना लड़के लोग तो ये वीडियो बनाए आए, देखो इधर हमारे इधर के लौटने लौट गए.
का सोर्या येट तो पहा आणि इकडं यो किल्ला. आणि आटूनची मुंबई दिसत क्लिअर. तुम्हाला झूम करी दाखवा आटूनची एकदम परफेक्ट बिल्डिंगची बिल्डिंग होड्याच्या होड्या क्लिअर दिसेल तुमची. तुम्हाला दाखवा झूम करी. खावला आणेल ते आता खात. आणि एक पाकिट आहे ना, मी एक पाकिट खाता आता. ही भया आता ऐकन आहे नाचे नाची दमदाल ना अजून का रे? दमना लागणार तुला.
दमलो आता नाचून नाचून.
मी ती एक दडसा मला पण दाखव ना.
आपल्याला पाणी तर त्याच्याहून भारी पाणी आहे हो.
बिसलेरी एकदम थंड आहे.
थंड एकदम.
काय फरक आहे बघ, दाखव तिथं कॅमेऱ्यात.
बिसलरीचं पाणी फेल आहे या पाण्यासमोर.
थंड आहे का पाणी?
थंड, एकदम थंड गार पाणी आहे.
थंड आहे बघ, हातावून बघ.
बिसलरीचं पाणी घेण्यापेक्षा तुम्ही खाली बॉटल घेऊन या आणि इथून भरा पाहिजे तर मग टेस्ट करून बघा. बिसलरीचं पाणी बघा आणि हा पाणी बघा.
काय फरक नाही.
तुम्हाला दिसल बिसलरीचं पाणी चांगलं आहे का हा पाणी चांगला आहे.
यो आला बघ, हे बघ.
काढ सिद्ध्या. खेच सिद्ध्यावरती.
थंड पाणी आहे बघ.
थांब थांब, खाली ठेवा, थांब. खेच. बस. घे चल, घे चल, आता घे.
घेणार आहेस? घेणार आहेस का रे?
त्याची काढलीच नाही तो आतमधली.
यो अजून काढलाच नाही तुम्ही.
आतमधून काढते नाही.
जाते जाते मोबाईल.
ओय. ओय. यो किल्ला आतमधला आणि त्यात बैल बेसना एक दोन तीन हातात, एक पल्ला बहुतेक आणि एक हा. आणि ये पार्टनर.
कट कर आता. लाव बंद. सीधा सीधा माहिती ना रस्ता, रस्ता मालूम आहे ना?
काय नाही रे रस्त्यात. 5-10 मिनिट में पोहोच जाएगा नीचे.
चालला तर एकटा चालला.
त्याला बापूस फोन करायला लागला का?
चला आता दोन हवदान तिकडे जायचं, किल्ला विल्ला फिरणार भरपूर टाइम पण येणार आता.
चला चल चल.
त्यातून पटकन आमचा जरासा एक दोन फोटो काढी घेणार का, जरासा व्हिडिओ व्हिडिओ काढी घेणार खालतं तर रे ना तुला काय ना.
यो बॉटल पकड.
हे गॅस का मुर आहे सगळा जाणवलं ते काय रे? तिकडून होता ना पहिले चेतन?
घंटा माहित नाही.
काय रे तिकडे नाही रे, ना बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
मी बरंच एक वर्ष नंतर आलो.
मी काय रोज रोज थोडी येतं इथं.
मी आज तिसऱ्यांदा आलो.
गणपती मंदिर जवळ पोहोचणार आम्ही आता. ब्लॉग बहुतेक मोठा येईल म्हणून मग तुम्हाला मेन मेन स्पॉट आहेत ते दाखवीन, दाखवण्याचा प्रयत्न करेन.
ओरिजिनल व्ह्यू काय वाटतं.
आणि आता त्याची एक गणपतीने मंदिर आहे, एक मूर्ती आहे. ही बहुतेक आत्ताच बांधलेली आहे, ही बहुतेक जुनी आहे.
यो बघ, यो छोटासा इथं माहिती नाही काहीतरी. यो बघ, यो गुफा. यो मुजणारा पूर्ण आहे.
पहिले या जुन्या पायऱ्या आटूनच्या जातात, आटूनच्या ईशा खालतंय ते आता पाण्यामुळे सगळ्या धवाची घ्यात, त्यामुळे काही दिसेना झालं, सगळा धसारा. बारक्या हौदाशी पोहोचणार, अजून दोन हौदा मोरा.
थांबू नको जास्त.
पोहोचणार आम्ही आता हौदाशी, तरी पण. आणि यो बारीक साठ एक दसाराशी हौदा एक.
झूम करून घे वाटलंस.
ऊन मारणार लागेल.
नीट ठेव.
तर आता फिरणार आम्ही पूर्ण डोंगर, आता दमणार फिरी फिरी. चला आता यो वडा 8-9 व्लॉग वडाच. आता नंतर मग मॅचला जाताना दुसरा व्लॉग बनवेन.